संकेत मागतोयस ना आमच्याकडून तुझ्या प्रतीक्षेचा, हा घे तुझ्यासाठी संकेत. प्रस्तावना. संकेत मागतो ना आमच्याकडून. दररोज देवळात उभा राहून, डोळ्यात पाणी आणून, मनात हजार प्रश्न घेऊन, बाबा एकतरी संकेत दे, मी योग्य मार्गावर आहे का? आज तुझ्या प्रतीक्षेचा हा घे तुझ्यासाठी एक नवीन संदेश. एक बाळा, आम्ही शब्दात नाही बोलत, आम्ही घडणाऱ्या घटनातून बोलतो. तुला वाटतं आम्ही गप्प आहोत, पण आम्ही तुझ्या प्रत्येक पावलाकडे पाहत आहोत. जेव्हा तुझ्या आयुष्यात वारंवार एकच गोष्ट घडते, ते योगायोग नाही, तो संकेत असतो. पहिला संकेत, अडथळा. जर एखादं काम वारंवार अडत असेल, प्रयत्न करूनही होत नसेल, तर समज तो मार्ग तुझ्यासाठी साधा नाहीये. जेथे अडथळे जास्त तेथे हट करू नकोस. तो बाबा दिलेला पहिला संकेत आहे. दुसरा संकेत, मनाची शांतता. एखादी गोष्ट करताना तुझं मन शांत राहतं का? जेथे मन शांत तेथेच तुझा मार्ग आहे. पैसा, प्रतिष्ठा, लोक काय म्हणतील यापेक्षा मन काय सांगतं हे ऐक. मन शांत असेल तर समज बाबा सोबत आहेत. संकेत क्रमांक 3, एकटेपणा. तुला वाटतं ना मी एकटाच पडलो आहे? नाही बाळा, जेव्हा आम्ही जवळ येतो तेव्हा लोक दूर जातात. एकटेपणा हा शिक्षा नाही, तो साधनेचा काळ आहे. हा तुझ्यासाठी मोठा संकेत आहे. चौथा संकेत, झोपेत विचार. झोपण्याआधी जो विचार वारंवार येतो तो आम्ही पाठवलेला असतो. त्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण बाबा नेहमी मनाच्या शेवटच्या आवाजातून बोलतात. संकेत मागतोस ना आमच्याकडून, आज स्पष्ट सांगतो, धीर धर, घाई करू नकोस. ज्याने तुला दुखवलंय त्याच्यावर राग धरू नकोस. तुझा वेळ येतोय, फक्त तू विश्वास सोडू नकोस. शेवटचा संकेत, विश्वास. जर हे शब्द ऐकताना तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल किंवा छातीत काहीतरी हललं असेल, तर समज हा व्हिडिओ तुझ्यासाठी दिलेला संकेतच आहे. संकेत मागतोस ना आमच्याकडून तुझ्या प्रतीक्षेचा, हा घे मग. आम्ही तुझ्या सोबत आहोत, उद्या, आज, कायम. फक्त एकच कर, विश्वास ठेव. जय नवनाथाय नमः. आदेश आदेश आदेश. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. आदेश.